नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. देवासमोर किंवा तुळशीला दिवा कसा लावावा, दिवा लावण्याची योग्य पद्धत कोणती ते सांगते. तुळशीपुढे दिवा लावताना अगोदर अक्षता ठेवा, त्यावर दिवा ठेवा. तेल किंवा तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. देवी लक्ष्मी अक्षतांचं आसन ग्रहण करते अशी भावना आहे. देव देवापुढे दिवा लावताना आपण जो दिवा लावतो त्याचा उजेड सर्व देवांच्या चेहऱ्यावर पडेल अशा पद्धतीने दिवा लावावा. देवघरामध्ये अंधार पडणार नाही याची काळजी घ्यावी. एका दिव्याने दुसरा दिवा कधीही प्रज्वलित करू नये. काडीने दिवा लावावा. निरांजन जमिनीवर कधीही ठेवू नये. दिव्याची वात पूर्व दिशेला असावी किंवा दिवा लावताना मंत्र जप करावा, म्हणजेच दिव्या दिव्या दीपकार हे तुम्ही म्हणू शकता. दिवा लावल्यानंतर दिवा देवांना ओवाळावा. त्यानंतर दिवा अक्षतांवर ठेवा. दिव्यावर हात फिरवून आपल्या डोक्यावर तो हात फिरवावा. दिवा लावण्याची पद्धत जी मी सांगितली त्यामध्ये जर काही चुकलं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. दिव्याप्रमाणेच तुम्हा सर्वांचं आयुष्य प्रकाशमय हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.